मित्रांनो, आज आपण राजकारणाच्या पलीकडे जाऊन एका आगळ्या वेगळ्या विषयावर चर्चा करणार आहोत. तो आगळा वेगळा विषय म्हणजे तुमचा आणि आमचा जिव्हाळ्याचा कुतूहलाचा विषय. जगातील प्रसिद्ध उद्योगपतींच्या यादीमध्ये ज्यांचं नाव आहे आणि भारतातले सर्वात श्रीमंत म्हणून जे गणले जातात ते मुकेश अंबानी यांच्या मुलाचा तो प्री वेडिंग सोहळा आहे, लग्नपूर्वीचा सोहळा आहे. आणि या सोहळ्याची चर्चा संपूर्ण जगभरामध्ये झाली आणि सध्या तो ट्रेंडिंगचा विषय आहे. मित्रांनो, अनिता अंबानी आणि मुकेश अंबानी यांचा तो दोन नंबरचा मुलगा आहे आणि अनंत अंबानी याचं लग्न जगातील प्रसिद्ध उद्योगपती म्हणजे हिऱ्यांची व्यापारी आणि त्यांची मुलगी राधिका मर्चंट हिच्याबरोबर ठरलेला आहे. त्या विवाह सोहळ्याची चर्चा आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी करणार आहोत. बांधवांनो, आपण जर या चॅनलवरती पहिल्यांदाच आलेला असाल तर मला वाटतंय Avinash Mohite Official या यूट्यूब चॅनलला आपण लाईक करावं, शेअर करावं, सबस्क्राईब करावं अशी विनंती या चॅनलच्या माध्यमातून आपणा सर्वांना करतो. बांधवांनो, हा विवाह सोहळ्याचं प्रदर्शन जे जगभरात झालं, मला असं वाटतंय की ते श्रीमंताचं किळसवाणं प्रदर्शन होतं. माझ्या विचारांशी आपण सहमत असावं असं बिलकुल नाही. माझ्या विचारांच्या पलीकडे जाऊन आपले विचार असू शकतात, मात्र जे जे चांगलं आहे ते घ्यावं, बाकीचं सोडून द्यावं अशी विनंती आपणा सर्वांना या ठिकाणी करतो. मित्रांनो, हा जो विवाह सोहळा पार पडला तो जामनगर म्हणजे गुजरातमध्ये हा विवाह सोहळा होता. चार दिवस हा विवाह सोहळा चालला होता आणि या विवाह सोहळ्यासाठी आवर्जून देशभरातील जगभरातील उद्योगपत्यांनी आवर्जून हजेरी लावलेली आपल्याला पाहायला मिळून आली. त्याचप्रमाणे आपल्या देशातील म्हणजे बॉलिवूडचे सेलिब्रिटी आणि हॉलिवूडचे सेलिब्रिटी सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळून आले. जे सेलिब्रिटी हजारो कोटी रुपयांचं पॅकेज घेऊन मित्रांनो एखाद्या गणपतीच्या आरतीला असेल, दहीहंडीला असेल, नवरात्रीमध्ये कदाचित येतात, ते आज या ठिकाणी म्हणजे अंबानीच्या मुलाच्या लग्नाच्या प्री वेडिंग सोहळ्यामध्ये या ठिकाणी वाढपाचं काम करताना किंवा पाणी वाढताना आपल्याला प्रथमतः या ठिकाणी दिसून आले. म्हणून किती चाटुकार पद्धतीने हे लोक काम करतात, किती चापलूसी एखाद्या उद्योगपतीची किंवा श्रीमंताची हे लोक करतात आणि सामान्य माणसाच्या जनमानसाच्या मनामध्ये यांच्याविषयी असणारा आदर तो कुठेतरी नाहीसा होतो. म्हणून या लोकांना किती किंमत दिली पाहिजे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी समजून घ्यावं अशी विनंती आपणाला या ठिकाणी करतो. जे आपल्याला हे हॉलिवूडचे बॉलिवूडचे सेलिब्रिटी आपल्याला हिरो वाटतात, एक आदर्श वाटतात, पण हे आपले आदर्श असणारे लोक कशा पद्धतीनं श्रीमंतांच्या घरचं पाणी भरतात हे सुद्धा आपण या ठिकाणी पाहिलं आणि ते जनतेपासून लपून राहिलेलं नाही. बांधवांनो, मला वाटते भारत देशामधले सुपरस्टार म्हणून ज्यांना आपण ओळखतो ते सलमान खान, आमिर खान, शाहरुख खान हे लोक या मुकेश अंबानीच्या मुलाच्या लग्नामध्ये अक्षरशः स्टेजवरती धुमाकूळ घालताना, गुडदु धुडगूस घालताना किंवा मजा घेताना आपल्याला पाहायला मिळून आले. एवढंच काय, पण त्यांच्या लग्न समारंभाच्या या कार्यक्रमामध्ये जे जे उपस्थित लोक भोजनाचा लाभ घेत होते त्या ठिकाणी वाढप्याचं सुद्धा काम करताना आपण या सेलिब्रिटींना पाहिलं. जे सलमान खान आहेत, जे शाहरुख खान आहेत, हे लोक त्यांच्या पाहुण्यांना जेवण वाढण्याचं काम करत होती. ज्या पद्धतीने बॉलिवूडचे स्टार या अनंत अंबानीच्या प्री वेडिंग सोहळ्यामध्ये चमकोगिरी करताना आपल्याला दिसून आले, त्याच पद्धतीने हॉलिवूडचे स्टार सुद्धा पाठीमागे राहिलेले दिसून येत नाहीत. यामध्ये प्रामुख्यानं नाव घ्यावं लागेल रिहाना यांचं. रिहाना ही इतकी मोठी सेलिब्रिटी आहे की तिचं सोशल मीडियामध्ये एवढं फॅन फॉलोअर्स आहेत, एवढे तिचे सबस्क्रायबर आहेत की हे सांगता येणार नाही. प्रामुख्यानं ती आता टॉपची ट्रेंडिंगमधली गायिका हॉलिवूडमधली आहे. ती सुद्धा मुकेश अंबानी यांच्या मुलाच्या लग्नाच्या प्री वेडिंग सोहळ्यामध्ये नाचताना, गाताना, ठुमके मारताना प्रामुख्यानं आपल्याला दिसून आली. जी हजारो कोटींचं पॅकेज घेऊन सुद्धा अशा कार्यक्रमाला हजेरी लावत नाही, मग ती फुकट मुकेश अंबानीच्या मुलाच्या लग्नाच्या या प्री वेडिंग सोहळ्यामध्ये हजर राहिलेली नाही, हे सुद्धा समजून घेणं तेवढंच महत्त्वाचं आहे. त्याच पद्धतीनं आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब सुद्धा या कार्यक्रमाला प्रामुख्यानं उपस्थित असलेले आपल्याला सोशल मीडियाच्या माध्यमातून दिसून आले. त्याच पद्धतीनं मनसेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे आणि त्यांचा संपूर्ण परिवार प्री वेडिंग सोहळ्यामध्ये उपस्थित राहिलेला आपल्याला पाहायला मिळून आला. त्याच पद्धतीने अजून एक आपल्या देशातील क्रिकेटचा देव म्हणून ज्याला संबोधलं जातं ते सचिन तेंडुलकर, त्याच पद्धतीने आपल्या इंडिया टीमचा माजी कॅप्टन धोनी सुद्धा या ठिकाणी हजर राहिलेला आपल्याला सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहायला मिळाला. पण एक गोष्ट सुद्धा आवर्जून आपल्याला ध्यानात घ्यायला पाहिजे, मुकेश अंबानी हे जगातल्या श्रीमंतांच्या यादीमध्ये मोडणारे एक श्रीमंत आहेत आणि त्यांनी जर आपल्या मुलाचं लग्न कुठंतरी देवळामध्ये केलं, कुठंतरी धर्मशाळेत केलं किंवा कुठंतरी एखाद्या मंगल कार्यक्रमात केलं तर मग मात्र तुम्हीच पहिले असताल की त्या त्यांना नावं ठेवणाऱ्यांमध्ये असाल. मुकेश अंबानी एवढा श्रीमंत माणूस आणि आपल्या मुलाचं लग्न असल्या साध्या पद्धतीने करतो, मग पैशाला काय जाळायचंय का, पैशाला काय पेटवायचंय का, हेच तुम्ही आणि आम्ही त्यांच्या पाठीमागं नावं ठेवली असती. म्हणून बांधवांनो, मुकेश अंबानी हे त्यांच्या जागेवरती ते योग्यच आहेत असं सुद्धा मला या ठिकाणी प्रथमदर्शनी वाटतंय. एवढंच नव्हे बांधवांनो, अमेरिकासारख्या बलाढ्य देशाचे एकेकाळचे राष्ट्रपती राहिलेले मोठे उद्योगपतींच्या संख्येमध्ये त्यांचंही नाव गणलं जातं, ते बिल गेट्स सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले होते. सहपरिवार ते आठ दिवस आधीच भारतामध्ये आलेले होते. त्यांचं राहण्याची सोय मुकेश अंबानी यांनी केलेली होती. भारतीय वेशभूषामध्ये या समारंभा समारंभाच्या कार्यक्रमामध्ये आपण उपस्थित राहावं अशी आग्रही विनंती सुद्धा बिल गेट्स यांना मुकेश अंबानी यांनी केलेली होती. त्याचप्रमाणे मार्क झुकेरबर्ग जो फेसबुकचा सीईओ आहे तो सुद्धा सहपरिवार भारतीय वेशभूषेमध्ये कार्यक्रमामध्ये उपस्थित राहिलेला होता आणि त्याचं सुद्धा या ठिकाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणात प्रसार मीडियामध्ये करण्यात आला. आणि आणि सर्व मीडिया, पत्रकार, प्रिंट मीडिया या प्र कार्यक्रमाचं प्रसारण करत होता. असं वाटत होतं की हा सर्व मीडिया जो आहे तो विकत घेतलेला मीडिया आहे आणि याचं प्रसारण ते या सोशल मीडियाच्या माध्यमातून करत आहे. बांधवांनो, हे जे श्रीमंतीचं प्रदर्शन तुम्ही भरवलं होतं याचा विपरीत परिणाम समाज माध्यमांवरती होतो, समाजावरती होतो, हे मात्र तुम्ही लक्षात घेत नाही. प्रत्येक आई वडिलाचं स्वप्न असतं की माझ्या मुलीचा विवाह सोहळा सुद्धा राजेशाही थाटात झाला पाहिजे, माझ्या मुलाचा माझ्या मुलीचं लग्न सुद्धा एकदम श्रीमंत पद्धतीने झालं पाहिजे. पण बांधवांनो, आपण अंथरूण पाहूनच आपले पाय पसरले पाहिजे. आपल्या समाजामध्ये एक म्हण रूढ आहे की ऋण काढून सण साजरे करू नये. तर मला असं वाटतंय की हा जो पैसा तुम्ही अशा कार्यक्रमांवरती उधळताय तो पैसा आपण सांभाळून ठेवला पाहिजे, साठवून ठेवला पाहिजे. तो आपल्या मुलाबाळांच्या शिक्षणासाठी किंवा आपल्या मुलाबाळांच्या आरोग्यासाठी किंवा आपल्याला म्हातारपणी तो पैसा आपल्याला उपयोगी येऊ शकतो. म्हणून त्याची अशी उधळपट्टी करणं हे मात्र साफ चुकीचं आहे. आता मुकेश अंबानी सारा सारखा माणूस या पद्धतीचं श्रीमंती करतो ते चुकीचं नाही, कारण त्यांच्याकडे तेवढा पैसा आहे, अफाट पैसा आहे त्यांच्याजवळ, त्यांना त्याचा काही फरक पडत नाही. पण या विवाह सोहळ्यामध्ये एक गोष्ट प्रामुख्याने मला अशी जाणवली की कितीही मोठा श्रीमंत माणूस असला तरी सुद्धा त्याच्या मुलाचा मुलीचा लग्न सोहळा त्याच्यासाठी एक स्वप्न असतं, एक दिव्य स्वप्न असतं की माझ्या मुलाला हे ज्या ज्या पद्धतीने मला करता येईल ते ते मी करावं, आणि तेच या ठिकाणी पाहायला मिळून आलं. या विवाह सोहळ्या विवाह सोहळ्याच्या पूर्वतयारीसाठी हजारो हात अदृश्य हात झटत होते. कितीतरी शेफ लोक, वाढपे लोक किंवा आचारी लोक त्या ठिकाणी अहोरात्र काम करताना आपल्याला पाहायला मिळून आले. अनेक मेजवान्या त्या ठिकाणी झोडत असणारे सुद्धा लोक आपल्याला या ठिकाणी प्रामुख्यानं पाहायला मिळून आले. पण किती जरी माणूस श्रीमंत असला तरी त्याचं पाय मात्र जमिनीवर कशा पद्धतीने असतात हे सुद्धा या लग्न सोहळ्यामध्ये आपल्याला आठवणीने जाणवलं. गणपतीची आराधना करताना अनंत अंबानी आपल्याला दिसून आला. त्यानंतर जामनगरमध्ये जवळजवळ चौदा ते पंधरा वीस मंदिरं याच मुकेश अंबानींनी जामनगर गुजरातमध्ये बांधलेले आहेत. ते देवीचे भक्त आहेत, ते गणपतीचे भक्त आहेत, हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी प्रामुख्यानं मांडावं लागेल. बांधवांनो, एका मुलाच्या लग्नामध्ये आणि मुलगा आई वडिलांची, आजीची, चुलत्याची, चुलतीची जेव्हा स्तुती करतो त्यावेळेस बापाच्या डोळ्यामध्ये जे आनंद अश्रू असतात तेच आनंद अश्रू मुकेश अंबानीच्या डोळ्यात सुद्धा स्तुती करत असताना मला पाहायला मिळून आले. म्हणून मला असं वाटतंय की आई वडिलांच्या स्वप्नामध्ये मुलाचा जो विवाह सोहळ्याचा प्रसंग असतो तो कशा पद्धतीने असतो, तो श्रीमंताचा बी तेवढाच असतो आणि गरिबाचा पण डोळ्यामध्ये तेवढाच आनंद त्या दिवशी असतो. ते सुद्धा गरीब आणि श्रीमंतांच्या लग्नापेक्षा वेगळं नाही असंही मला या ठिकाणी प्रामुख्यानं जाणवलं. पण बांधवांनो, हा विवाह सोहळा अशा पद्धतीचा थाटामाटात करणं, आज झगमगाटात करणं हे प्रत्येकाला शक्य होणार नाही. जर ह्यांचं लग्न अशा पद्धतीचं पाहून जनमानसातला गरीब घराण्यातला किंवा मिडल क्लासमधला जर मुलगा आणि मुलगी जर अशा पद्धतीनं म्हणायला लागले की आमचं लग्न सुद्धा अशा पद्धतीने झालं पाहिजे, तर मग मला असं वाटतंय की आई वडिलांनी काय फाशी घ्यायची का आत्महत्या करायची का कुठनं आणायचा पैसा आणि एवढा मोठा झगमगाट विवाह सोहळा करून आपल्या पदरात काय पडणार आहे. कसं आहे, नवरा येतो नवरीसाठी आणि वऱ्हाड येतं फक्त खाण्यासाठी, हे सुद्धा आपण या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे. म्हणून एखाद्याचा सोन्याचा बंगला बघून आपण आपली झोपडी जाळायची का हे सुद्धा प्रत्येकाने या ठिकाणी ठरवलं पाहिजे. बांधवांनो, त्याकडे मुबलक पैसा आहे म्हणून ते त्या प-, श्रीमंतीचं प्रदर्शन या पद्धतीने करतात. पण तुम्ही आणि आम्ही मिडल क्लास असेल किंवा गरीब घरातील मुलं असतील त्यांनी आपल्या अंथरूण पाहूनच पाय पसरले पाहिजे आणि असे जे स्वप्न पूर्णच होऊ शकत नाही ते स्वप्न पाहण्यास सुद्धा काही अर्थ नाही. तर तुम्ही आणि आम्ही एकदम साध्या पद्धतीने लग्न सोहळा केला पाहिजे आणि हा झगमगाट करून लोकांना प्रदर्शन करून याचं काहीही साध्य होत नाही. तो फक्त एक दोन तीन दिवस चर्चेत राहणारा विषय, नंतर मात्र लोक विसरून जातात, खाल्लेले पॅन्टीला हात पुसून जातात आणि मग मात्र काही लोक चांगलं असेल तर चांगलं म्हणतात आणि काही लोक जर चांगलं झालं नाही तर घरी जाऊन मात्र नावच ठेवत असतात बांधव. म्हणून आपण जास्त हवेत न राहता आपण जमिनीवरतीच राहून आपल्या मुलांचा, आपल्या मुलींचा आपण विवाह सोहळा येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पार पाडायचा आहे. मित्रांनो, जेवढी चर्चा अनंत अंबानी यांच्या प्री वेडिंगची झाली तेवढीच चर्चा त्यांनी जामनगरमध्ये केलेल्या दोनशे एकराच्या वन्य प्राण्यांच्या संग्रहालयाची सुद्धा झाली. बांधवांनो, याच्यामध्ये हत्ती आहेत, बिबटे आहेत, जिराफ आहेत, गेंडे आहेत, असे अनेक असंख्य प्राणी त्या संग्रहालयामध्ये त्यांनी आणून ठेवलेले आहेत. त्यांना राहण्याची, खाण्याची व्यवस्था कशा पद्धतीने केली जाते हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातूनच पाहिलेलं आहे. अहो, एखाद्या गरिबाच्या घरी जाकुजी घ्यायचा म्हटलं तर त्याचे डोक्याचे केस निघून जातील, पण त्या ठिकाणी हत्तींना आंघोळ करण्यासाठी जाकुजी बसवलेले आहेत.
अहो, इथं गरिबाच्या घरामध्ये आंघोळ करायला नळाला पाणी नसतं आणि तिकडं हजारो लिटरचं पाणी त्या हत्तींना पोहण्यासाठी वापरलं जातंय, नासवलं जातंय. म्हणजे श्रीमंत कशा पद्धतीने श्रीमंतीचं या ठिकाणी प्रदर्शन करतो ते सुद्धा पाहणं तेवढंच गरजेचं आहे. त्यांचं जेवण बनवण्यासाठी जवळजवळ दोनशे ते तीनशे लोकांची टीम अहोरात्र काम करत असते. त्यांच्यासाठी एक माहुर्ताची टीम त्या ठिकाणी काम करते. डॉक्टरची सेवा सुद्धा, प्राण्यांचे डॉक्टर सुद्धा त्या ठिकाणी अहोरात्र उपस्थित असतात. त्यांचे पगार सुद्धा पन्नास पन्नास हजाराच्या खाली कमी नाही आहेत. मग अशा लोकांना सांभाळणं यांच्यासाठी केवढं सोपं आहे आणि तुमच्या आमच्यासारख्यांचं ते काम आहे का, हा सुद्धा विचार या ठिकाणी आपल्याला करावा लागेल. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा विषय या ठिकाणी समजून घेतला पाहिजे की हे श्रीमंतीचं निव्वळ किळसवाणं श्रीमंतीचं प्रदर्शन होतं, पण ते आपल्याला आपल्यासारख्याला ते झेपेल का ह्याचा सुद्धा विचार करणं तेवढंच गरजेचं आहे. म्हणून बांधवांनो, मध्यमवर्गीय माणसाने अशा पद्धतीचं स्वप्न बघू नये. जे आपल्याला सोसवेल, जे आपल्याला जमेल तेवढंच आपण करावं. जास्त मोठ्या संख्येनं आव आणण्याचा प्रयत्न करू नये किंवा त्याचं श्रीमंतीचं प्रदर्शन भरवण्याचा प्रयत्न कुणीही करू नये. तो पैसा सांभाळून ठेवावा, येणाऱ्या वाईट काळामध्ये तो आपल्याला उपयोगी पडू शकतो. म्हणून आपण प्रत्येकानंच अंबानी होण्याचं स्वप्न बघू नये आणि अशा पद्धतीचा थाटामाटात विवाह करणं हे सुद्धा साफ चुकीचं आहे. त्याचं एका सामान्य माणसाच्या मनावर, सामान्य माणसांच्या कुटुंबावर सुद्धा, समाज माध्यमांवर सुद्धा, समाजांवर सुद्धा याचा विपरीत परिणाम होतो. म्हणून अशा सोहळ्याने आपण भुरळून न जाता तीन तासाचा चित्रपट पाहिला असं आपण समजून जायचं आणि या चित्रपटातलं जे जे चांगलं आहे ते आपण घ्यायचं आणि बाकीचं सोडून द्यायचं, हे प्रामुख्यानं या ठिकाणी लक्षात ठेवायचं. बाकी जास्त मनावर घ्यायचं नाही, मनाला ताण द्यायचा नाही, घरच्यांचं सुद्धा आपण डोकं खायचं नाही. हे पहिल्यांदा सामान्य कुटुंबातल्या मिडल क्लासच्या फॅमिलीतल्या मुलांनी प्रथमदर्शनी या ठिकाणी समजून घ्यावं. म्हणून बांधवांनो, जे जे चांगलं आहे ते ते घ्यावं, बाकीचं सोडून द्यावं, अशी विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून आपणा सर्वांना करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.